नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब प्लॅटफॉर्ममध्ये. महाराष्ट्र तलाठी भरती, ज्याचं नाव आता ग्राम महसूल अधिकारी झालेलं आहे, त्या भरती संदर्भात आपण गेल्या काही व्हिडिओच्या माध्यमातून अपडेट घेत आहोत. मग त्या चोवीसशे जागेची असो, त्यानंतर सतराशे जागेची असो किंवा जे काही आपले महसूल मंत्री आहेत त्यांनी केलेली घोषणा असो. आता इथे सुद्धा आर टी आयच्या माध्यमातून सद्यस्थिती म्हणजे फेब्रुवारी महिन्यातील दोन तारखेचा हे आर टी आयचा रिप्लाय आलेला आहे आणि त्यांच्याकडून जी माहिती उपलब्ध झाली त्याची इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चला तर मग स्टार्ट करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण की ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट असतात त्या सर्वच्या सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहावयास मिळत असतात. त्यापूर्वी पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही टार्गेट तुमचं टार्गेट तलाठी भरती असेल तर त्यासाठी मागील प्रश्नपत्रिका ॲनालिसिस करणं गरजेचं असतं. आणि जे काही आता पुस्तक अवेलेबल झालेलं आहे स्मार्ट स्टडी पब्लिकेशन विठ्ठल राऊतवार सरांचं, त्यामध्ये ज्या काही झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत तलाठीच्या एकूण बासष्ट प्रश्नपत्रिकांचा समावेश आहे. आणि विशेष बाब म्हणजे काय, दोन हजार तेवीसमध्ये जे काही तलाठी भरती झाली होती, ज्यावेळी टी सी एसने सत्तावन्न प्रश्नपत्रिका घेतलेल्या होत्या, त्या सर्वच्या सर्व प्रश्नपत्रिकांचं ॲनालिसिससुद्धा या पुस्तकामध्ये करण्यात आलेलं आहे. प्रत्येक प्रश्नाचं स्पष्टीकरणसुद्धा यामध्ये त्यांनी दिलं आहे. तर तुम्हाला हे पुस्तक परीक्षेसाठी उपयोगी पडू शकतं, म्हणून जवळच्या बुक स्टॉलवर जाऊन तुम्ही हे खरेदी करू शकता किंवा या पुस्तकाविषयी जर तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर दिलेल्या नंबरवर सुद्धा तुम्ही कॉल करू शकता. आता पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण आलेलो आहोत नोटीसवर. नोटीसमध्ये सर्वात वर तुम्ही पाहू शकता महसूल व वन विभाग मंत्रालय, पहिला मजला, मादम कामा मार्ग, राजगुरू चौक. यामध्ये दिनांक आहे दोन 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 हजार सव्वीस, म्हणजे दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीसचा हा रिप्लाय आलेला आहे. आता जो कोणी हा टाकलेला असेल त्यांना आपण अगोदर याचं क्रेडिट द्यायला हवं, कारण की सहसा आर टी आयचे रिप्लाय आता वेळोवेळी प्राप्त होताना आपल्याला दिसत नाही. बरेच विद्यार्थी किंवा शिक्षक जे काही वर्ग आहेत ते आर टी आय टाकतात, पण रिप्लाय जो आहे तो लवकर आपल्याला मिळत नाही. तर या ठिकाणी हा रिप्लाय आलेला आहे आणि यांनी हा पब्लिकली केला हे सुद्धा महत्त्वाचं आहे. इथे पहा विषय होता तलाठी भरतीच्या संदर्भात, डिटेलमध्ये आपण वाचतोय. महोदय, माहितीचा अधिकार दोन हजार पाच अंतर्गत आपला जो काही अर्ज आहे तो प्राप्त झालेला आहे असं त्यांनी यामध्ये सांगितलं. talathi Bharti दोन हजार सव्वीस एम पी एस सी मार्फत होणार की टी सी एस किंवा I B P S या खाजगी कंपन्या मार्फत याची माहिती मिळावी. सदर जाहिरात कधीपर्यंत येईल व त्यात असलेली जिल्हा निहाय एकूण पदे किती याबाबतची माहिती मागवलेली आहे. महत्त्वाचा मुद्दा डायरेक्ट मांडलेला आहे यामध्ये. लास्ट व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं की बऱ्याच गोष्टी क्लिअर नाहीत. क्लिअर नाहीत म्हणजे काय की परीक्षा एम पी एस सी घेणार की टी सी एस किंवा I B P S घेणार ही गोष्ट क्लिअर झालेली नाही. दुसरं म्हणजे की नेमक्या जागा किती आहेत ही गोष्टसुद्धा क्लिअर झालेली नाही. दोन हजाराच्या आसपास जागा आहेत ह्या सर्वांनाच माहिती आहे, पण जी जी काही आपली तलाठीची जाहिरात असते ती प्रत्येक जिल्ह्यानुसार वेगवेगळी असते. म्हणजे एखाद्या जिल्ह्यात फक्त पन्नास साठ जागा असतील, एखाद्या जिल्ह्यात आपल्याला दीडशे ते दोनशे जागासुद्धा दिसू शकतात. तर या पद्धतीने जर जिल्हा निहाय जा माहिती उपलब्ध झाली तर विद्यार्थ्यांना समजेल की नेमक्या कोणत्या जिल्ह्याची तयारी करावी किंवा कोणत्या जिल्ह्यात किती जागा आहेत.
पहिला मुद्दा हा. दुसरा म्हणजे एम पी एस सी घेत असेल किंवा T C S I B P S घेत असेल तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला अभ्यास करायला हरकत नाही, कारण की जर परीक्षा एम पी एस सीकडे गेली तर पॉसिबिलिटी आहे की एम पी एस सी या पदाचा समावेश गट क या परीक्षेमध्ये करून घेऊ शकतो. म्हणजे पूर्णतः सिलेबस हा आपल्याला बदललेला दिसेल. सिलेबस नसतो बदलत, मात्र एम पी एस सीची गट क ची जी काही पूर्वपरीक्षा आहे त्याचा सिलेबस आणि सध्या तलाठीचा जो काही पॅटर्न आहे तो यामध्ये खूप सारी तफावत आहे. जिथे मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण सारखे विषय डायरेक्ट डायरेक्ट शंभर मार्कांना असतात, त्या ठिकाणी एम पी एस सीमध्ये ते विषय मेन्सला असतात, प्रीमध्ये त्या विषयांचा समावेश नसतो. म्हणून आपल्याला स्ट्रॅटर्जी बदलावी लागेल. सरकारने जर लवकर क्लिअर केलं की नेमकं आम्ही परीक्षा कोणाकडे देणार आहोत तर विद्यार्थी त्या दृष्टिकोनातून अभ्यास करतील. म्हणून ह्या गोष्टी महत्त्वाच्या क्लिअर होणं गरजेचं होतं. आता यामध्ये त्यांनी उत्तर काय दिलंय असा प्रश्न हा आर टी आयद्वारे तर विचारण्यात आला, पण त्यांनी असं सांगितलं की आपला दिनांक एकवीस एक दोन हजार सव्वीस रोजीच्या माहिती अर्जातील मुद्दा क्रमांक एक व दोन च्या अनुषंगाने कळवण्यात येते की तलाठी पद भरती दोन हजार सव्वीस बाबत अद्याप शासन स्तरावर अंतिम निर्णय झालेला नाही, त्यामुळे आपणास माहिती उपलब्ध करून देणे शक्य होत नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी रिप्लाय असा दिलेला आहे की शासन स्तरावर अजूनपर्यंत अंतिम निर्णय झालेला नाही. महसूल मंत्र्यांनी तीन महिन्याआधी, किती महिने आलेले आहे, तीन ते चार महिन्याआधी घोषणा केलेली होती की सतराशे जागेंची कार्यवाही शासन स्तरावर सुरू आहे, मात्र त्यासाठी अंतिम निर्णय अद्यापपर्यंत झालेला नाही. तसं आपल्याला दिसतं, म्हणजे तीन चार महिने गेले, निवडणुकीचा काळसुद्धा गेला आणि अशा स्थितीत या ठिकाणी प्रक्रिया जराही पुढे गेलेली नाही. काही विभागाच्या जाहिराती या दरम्यान प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे, मात्र तलाठी भरती अजूनपर्यंत आलेली नाही. तर तुम्हाला याबद्दल काय वाटते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. नक्कीच याचा आढावा आपण वारंवार घेत राहू. सध्या मात्र आचारसंहिता आहे, जे काही निवडणुका झाल्या मग त्या नगर परिषदेच्या असो, त्यानंतर महानगरपालिकेच्या असो किंवा जिल्हा परिषदेच्या असो, या निवडणुका एकदाच्या संपल्या, आचारसंहिता संपली की नक्कीच आपल्याला याचा पाठपुरावा करावा लागेल. त्याशिवाय आपल्याला जाहिरात दिसणार नाही. शेवटची जाहिरात दोन हजार तेवीसमध्ये आली होती आणि आता जवळजवळ तीन वर्ष होत आलेले आहेत, अजूनपर्यंत जाहिरात दिसत नाही. गेल्या एक ते दोन वर्षापासून चर्चा सुरू आहे की लवकरच आम्ही मोठी भरती काढू, लवकरच आम्ही मोठी भरती काढू, पण शासन या ठिकाणी जाहिरात देताना दिसत नाही. इव्हन रिक्त जागा किती आहे त्याची सुद्धा माहिती उपलब्ध झालेली नाही. जिल्हा परिषदने त्यांचा नवीन आकृती बंद आहे किंवा जी काही रिक्त जागांची माहिती आहे ती प्रसिद्ध केली. इतर विभागाने सुद्धा रिक्त जागा, मग ती जलसंपादन वि-, जलसंपदा विभाग असो किंवा जलसंधारण विभाग असो, त्यांनी सुद्धा रिक्त जागा किती आहे त्याची माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. पण अजूनपर्यंत महसूल विभागातील जे काही तलाठी हे पद आहे त्या पदाच्या जिल्हानिहाय जागा किती आहे त्याची माहिती उपलब्ध झालेली नाही. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी जर या संदर्भात आणखी काही अपडेट आली तर नक्कीच ती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. आणि जर तुम्ही तलाठी भरतीची तयारी करत असाल तर तुमचा अभ्यास हा तुम्ही सुरू ठेवा, कारण की कसं आहे, जाहिरात आज न उद्या येईलच, थोडी लेट होईल पण जाहिरात ही येणार आहे, त्यासाठी आपण तयार असणं गरजेचं आहे. लास्ट टाइमसुद्धा दहा लाखांपेक्षा जास्त म्हणजे तेरा लाख फॉर्म विद्यार्थ्यांनी या प-, भरतीसाठी भरलेले होते आणि दहा लाख विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या पेमेंटसुद्धा केलेलं होतं. टोटल फॉर्म भरले होते तेरा लाख, त्यापैकी तीन लाखाच्या आसपास विद्यार्थ्यांनी पेमेंट जे आहे ते फॉर्मचं केलेलं नव्हतं. मात्र दहा लाख विद्यार्थ्यांनी फॉर्मचं पेमेंट केलेलं होतं आणि दहा लाख विद्यार्थ्यांपैकी काही जर तुम्ही दहा पर्सेंट जरी अबसेंटी पकडली तरीसुद्धा नऊ लाख म्हणजे आठ ते नऊ लाख विद्यार्थी या ठिकाणी परीक्षेला बसलेले होते. तर स्पर्धा किती होती आणि आता तीन वर्ष गेलेले आहेत. या तीन वर्षाच्या कालावधीमध्ये सुद्धा बरेच विद्यार्थी ग्रॅज्युएट झालेले असतील आणि त्यांचंसुद्धा स्वप्न तलाठी बनण्याचं असू शकतं. तर त्याच दृष्टिकोनातून तुम्ही तयारी ठेवा. जवळजवळ दहा लाख प्लसच फॉर्म जाणार आहेत, म्हणून दहा लाख विद्यार्थ्यांसोबत तुम्हाला या ठिकाणी स्पर्धा करावी लागेल. तर त्यासाठी आपण कसं पाहिजे, आपण पूर्वीच तयार पाहिजे. जाहिरात येत राहतील, जात राहतील. तुमची जर तुम्हाला पोस्ट निश्चित करायची असेल तर त्यासाठी एकमेव मार्ग आहे तो म्हणजे अभ्यास. तर तुम्ही अभ्यास सुरू ठेवा. कुठे तुम्हाला कोर्सेस वगैरे मिळत असतील कमी सध्या कमी फीमध्ये तर तुम्ही ते घ्या. एखादी बॅच मिळत असेल ती घ्या. संपूर्ण सिलेबस सिलेबसमधला प्रत्येक पॉईंट आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मग ते मराठी व्याकरण असो, इंग्रजी व्याकरण असो, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता असो किंवा आपले जे काही जी केचे टॉपिक आहे, जी एसचे, मग त्यामध्ये महाराष्ट्राचा भूगोल असेल, महाराष्ट्राचा इतिहास असेल, भारताचा भूगोल, भारताचा इतिहास, राज्यघटनेचे बेसिक काही माहिती, त्यानंतर अर्थशास्त्राची बेसिक माहिती, विज्ञानचे काही टॉपिक, हे तुम्ही सर्व करून ठेवा. सध्या आपल्याकडे वेळ आहे, आपण डीपमध्ये ते टॉपिक वाचू शकतो. एकदा का जाहिरात आली तर आपल्याकडे वेळ खूप कमी राहतो. मग आपण मॅरेथॉन शोधणे किंवा एखादी क्विक बॅच शोधणे किंवा एखादी कॅप्सूल बॅच शोधणे अशा पर्यायाकडे जात असतो. तर तसा शॉर्टकट पर्याय न वापरता आतापासून जर तुम्ही डीपमध्ये अभ्यास केला, मागील प्रश्नपत्रिका सोडवल्या, त्यांचा सराव केला तर नक्कीच तुम्हाला परीक्षेमध्ये चांगले गुण मिळू शकतात. तर सध्या जी काही अपडेट होती ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. यानंतर आणखी जर काही छोटी मोठी अपडेट आली तर ती सु तुम्हाला सुद्धा आपल्या टेलिग्रामला पाहायला मिळणार आहे. टेलिग्रामची लिंक ऑलरेडी आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली, त्या ठिकाणी आपल्या तलाठी ग्रुपची सुद्धा लिंक आहे, त्यावर जाऊन तुम्ही मागील प्रश्न जे काही ते अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये सोडू शकता. आपण पी वाय क्यू स्वरूपात आपल्या टेलिग्रामला भरपूर सारे प्रश्न टाकलेले आहेत, ते तुम्ही अटेम्प्ट करू शकता आणि त्यावरून तुम्हाला समजेल की नेमका कोणता टॉपिक तुम्हाला वाचायचा आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या ठिकाणी थांबूया. पुन्हा भेटूया असेच एका नवीन अपडेटसोबत. नमस्कार.